फळ्याकडे लक्ष द्या. फळ्यावर काय लिहिलंय प्रश्न? पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करा व प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी योग्य संख्या शोधा. आता इथे किती आकृत्या दिल्या आहेत तुम्हाला? आणि या चार आकृत्यांचे तुम्ही निरीक्षण करायचे. तर तुम्हाला काय दिसेल बरं की एक, दोन, तीन आकृत्या पूर्ण तुम्हाला पूर्ण केलेल्या दिल्या आहेत. फक्त एक आकृती आहे तिच्यामध्ये नाही का प्रश्नवाचक चिन्ह दिलं आहे, म्हणजे तुम्हाला ही आकृती काय करायची? सोडवायची आहे. काय करायची? मग आता हे तीन आकृतीमध्ये जो संबंध आहे तोच आपल्या चौथ्या आकृतीमध्ये असणार आहे. याला म्हणायचं गणिती कोड. काय म्हणायचं याला? आता कोड आहे बघा. तर पहा, तीन ही एक बाजू तीन आहे, दुसरी बाजू दोन, चार. मग यांची बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल किंवा भागाकार असेल, जो किंमत दिलेला आहे, बरोबर आहे. किंवा एखाद्या वेळेस यांची काय असू शकते? पटातील संख्या असू शकते. यांची काय असू शकते? पट. म्हणजे बघा आता दहा असेल तर दहाची पट दहा दोन्ही वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, ही झाली दहाची पट. दोनची पट किती? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. म्हणजे दोनच्या पटीतील संख्या, तीनच्या पटीतील संख्या, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. म्हणजे ह्या पट पट आली लक्षात तुमच्या? बेरीज येते तुम्हाला, वजाबाकी येते, गुणाकार येतो, भागाकार येतो. मग यांच्यापैकीच काहीतरी क्रिया होणार आणि हे उत्तर आपल्याला काढायची आहेत. आता पहा यांच्यामध्ये काय संबंध आहे? तीन आणि दोन पाच आणि चार किती? नऊ. नऊ, नऊच्या अर्धी संख्या साडेचार होती, बरोबर आहे की नाही? इथं तर चार दिले म्हणजे ते येणार नाही. बेरजेच्या अर्धा आपण केलं तरी चार येत नाही. मग आता पहा काय करायचं, तीन आणि दोन, तीन आणि दोनची काय करायची?
वजाबाकी.
पहा या आकृतीची जी डावी बाजू आहे, डावी डावी बाजू, डावी बाजू किती आहे? तीन. आणि उजवी बाजू, उजवी बाजू दोन. आणि हे पाय आहे याचा खालची बाजू किती? तर आता काय करता येईल बघा, हे तीन वजा दोन करूया आणि ह्याला गुणिले काय करूया आपण? चार. येतंय का बघूया. तीन वजा दोन किती झाले? एक. एक गुणिले चार बरोबर किती झाले? चार झाले. म्हणजे आलं का चार? बघा ह्याला तर आले बघा, म्हणजे या आकृतीपुरती ही ट्रिक काय झाली आहे? कामाला आली आहे. आता दुसऱ्या आकृतीला ही ट्रिक लागू होती का ते आपण पाहायचे. बघा डावी बाजू पंधरा, उजवी बाजू काय करायचं आपल्याला? वजा करायची. डाव्या बाजूतून उजवी बाजू वजा केली आपण, पंधरा वजा तेरा गुणिले काय करायचे? खालची बाजू.
तर बघा पंधरातून तेरा गेले किती राहिले? दो आ पंधरातून तेरा गेलो किती राहते? दोन. दोन गुणिले हे तीन, तीन दोन्ही किती झाले? आहे का रे सहा? वा वा, आलं सहा. म्हणजे या कृतीला आणि या कृतीला ही पद्धत काय झाली आहे? लागू झाली. आता तिसरी पाहूया. डावी बाजू, उजवी बाजू गुणिले खालची बाजू. सतरातून तेरा गेले किती राहिले? गुणिले किती? चार दुने आलं का रे आठ? म्हणजे पहा एक दोन तीन, तिन्ही ह्याला आकृतीला ते लागू झालं म्हणजे चौथ्याला लागू शंभर टक्के होत असते. बघा डावी बाजू, उजवी बाजू गुणिले, याचे पर्याय लिहायचे राहिले होते बघा आपले. याचे पर्याय काय होते? असे त्याचे पर्याय दिलेले होते. तर बघा गुणिले किती? दोन. दहातून दोन गेले किती राहिले? नाही, बारातून दहा गेले, सॉरी बारातून दहा गेले किती राहिले? दोन गुणिले दोन. म्हणजे ह्या प्रश्न चिन्हाच्या जागेवर किती उत्तर येणार आहे आपलं? पर्यायामध्ये चार उत्तर किती नंबरला आहे? म्हणून हे दोन नंबरचं उत्तर काय झालं? बरोबर. अरे thank you so much, thank you. खूप छान फ्लॉवर.